दरम्यान बदलापूर शहरात पुन्हा एकदा गॅस गळती झालेली आहे. संपूर्ण बदलापूर शहरात रासायनिक गॅस पसरलेला आहे आणि रासायनिक कंपनीतनं हा गॅस लीक झाल्याची शक्यता आहे. बदलापूरकरांना घशाची खवखव, डोळ डोळे चुरचुरणं असा त्रास देखील सुरू झालेला आहे. बदलापूर शहरातली ही काल रात्रीची दृश्य आहेत. बदलापूर शहरात पुन्हा एकदा गॅस गळती आणि संपूर्ण बदलापूर शहरात हा रासायनिक गॅस पसरलेला आहे आणि त्याचा फटका बदलापूरकरांना बसतोय. आरोग्यावर परिणाम होतोय. बदलापूरकरांच्या घशाची खवखव सुरू झालेली आहे, सोबतच डोळे चुरचुरणं असा त्रास बदलापूरकरांना कालपासून सुरू झालेला आहे. रासायनिक कंपनीतनं गॅस लीक झाल्याची शक्यता वर्तवण्यात येते, त्यामुळे संपूर्ण बदलापूरकर आत्ता या क्षणाला त्रस्त आहेत. कारण बदलापूर शहरात वारंवार अशा पद्धतीच्या समस्यांना सामोरं जावं लागतं. पुन्हा एकदा रासायनिक गॅस संपूर्ण शहरभर पसरलेला आहे. बदलापूर शहरात यापूर्वी सुद्धा अशा पद्धतीची घटना घडलेली होती. निनाद करमरकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेत. निनाद, काय अपडेट्स?
सौरभ, बदलापूर शहराला लागूनच मोठी केमिकल एमआयडीसी आहे आणि या एमआयडीसीतून अनेकदा रासायनिक गॅसची वायुगळती होत असते. काल रात्री देखील अशाच पद्धतीनं संपूर्ण शहरामध्ये गॅस पसरलेला होता, रासायनिक वायू पसरलेला होता आणि त्यामुळे नागरिकांना खोकला येणे, श्वास घ्यायला त्रास होणे, डोळे चुरचुरणे असे त्रास झाल्याचं काल रात्री पाहायला मिळालं. आणि संपूर्ण शहरात एक धुरक्याची दाट चादर पसरली होती. इतक्या मोठ्या प्रमाणात हा वायू पसरलेला होता. नेमक्या कोणत्या कंपनीतून हा वायू सोडण्यात आलेला होता हे स्पष्ट झालेलं नाहीये. मात्र या सगळ्यावर आता अधिकाऱ्यांनी कारवाई करण्याची मागणी व्यक्त होते.
निनाद, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स तुमच्याकडून घेऊ, त्यावर लक्ष ठेवून असा. तुर्तास धन्यवाद.